ठाणे योद्धा प्रीमियर लीगच्या क्रिकेट सामन्यात वेदांत हॉस्पिटलने पटकावले प्रथम पारितोषिक. राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन आयोजित ठाण्यात एकदिवसीय क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पत्रकार संघ, महापालिका कर्मचारी संघ, पोलीस संघ आणि डॉक्टर संघांनी सहभाग घेतला. रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी सचिन तेंडुलकर क्रीडा संकुलनात या क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांची उपस्थितीने क्रिकेट सामन्याला रंगत आली. आमदार संजय केळकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोकण ठाणे सल्लागार प्रमोद इंगळे, माजी नगरसेवक अमित सरैया, समाजसेवक घनश्याम भुयार, माजी नगरसेवक तथा ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, आम आदमी पक्षाचे युवक नेते अमर आमटे, युवा सेना प्रवक्ता राहुल लोंढे, परिवर्तन व महिला बाल विकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सोनिया गिल, ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक शशी नाईक तसेच धडक कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष तथा मुंबई मित्र व वृत्तमित्र समूह संपादक अभिजित राणे यांच्या उपस्थितीत विजेता डॉक्टर संघ वेदांत हॉस्पिटल यांना प्रथम पारितोषिक देण्यात आले. राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन यांच्या वतीने घेण्यात आलेल्या एक दिवसीय क्रिकेट सामन्यात चोवीस न्यूज मराठी बाणा, V M travels, Bodh entertainment, K K tours, Shivneri ambulance, टायने Titan Medicity hospital यांचं विशेष सहकार्य लाभलं. तसेच प्रसिद्धी माध्यम म्हणून ठाणे वैभव, जनादेश, आव्हान न्यूज, तरुण आव्हान, Swarajya news, Thane live, S nine, Maharashtra Majha, Thane Swarajya, vision Maharashtra, Aapla Thane Parisar, Lokdhar, Shoor Maratha, शहर वार्ता, मी सुधारक, शब्दमुद्रा इत्यादी प्रसिद्धी माध्यमांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी आयोजक दिनेश शिंदे यांनी सर्व खेळाडू संघाचे, उपस्थित मान्यवरांचे, प्रायोजकांचे, प्रसिद्धी माध्यमांचे विशेष आभार व्यक्त केलं.
पत्रकारांची असं नाही बोलू शकत, पत्रकारांची असं काय बोलू नाही शकत. फक्त पत्रकार संघाने हे जे आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये महानगरपालिका, पोलीस, काही म- प- प्रशासकीय अधिकारी आणि डॉक्टर अशा लोकांना सगळ्यांना एकत्र करण्याचं नियोजन हे पत्रकार संघाने केलेलं आहे. टोटल आठ सामने आहेत, नॉकआउट आहेत, एकदिवसीय सामना आहे आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकत्र करण्याचा विचार या संघाने केलेला आहे. बक्षीस स्वरूप प्रत्येक आठही टीमला, कोणत्याही कोणत्याही टीमला आम्ही नाराज केलेलं नाही आहे. सर्व टीम म्हणजे आठीच्या आठी टीमला आम्ही सर्वांना पुरस्कार आमच्याकडून आणि सन्मान चिन्ह देण्याचा देण्यात आलेला आहे. आव्हान म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर म्हणजे अशा अधिकारी प्रशासकीय वर्गांना तेवढा टाइम नसतो, इव्हन आम्हाला स्वतःही टाइम नसतो, आप- तुम्हालाही स्वतःला टाइम नसेल त्या गोष्टीला. पण काही अशा काही गोष्टी आहेत की सर्वांना एकत्र करण्याचा विचार हा माझा एकट्याचा तरी होता, म्हणून मी एक संघाच्या नावाने सर्वांना एकत्र करून हा विचार एक प्रकार हा जे नियोजन करण्याचं प्लॅनिंग आमच्या लोकांकडनं झालेली आहे. ह्यापुढे ह्याच्या ह्याच्यापेक्षा जास्तही विचार आम्ही पुढच्या वर्षी करू, हे माझी ग्वाही आहे.
यावर्षी आपण राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र व पत्रकार महासंघातर्फे ठाण्यात प्रथमच विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचे, म्हणजेच महापालिका असेल, पोलीस असतील, पत्रकार असतील, डॉक्टर्स असतील, समाजसेवक असतील, यांना एकत्रित आणून हा कार्यक्रम एक क्रिकेट सामन्याचा ठेवावा म्हणून हा विचार केला आणि अ, दिनेश शिंदे यांच्या आयोजनात हा कार्यक्रम आपण राबवतोय. सध्या आपले आठ संघ आहेत, ज्याच्यामध्ये महापालिकेचा एक आहे, पोलीस प्रशासनाचा एक आहे, डॉक्टरांचे दोन आहेत, पत्रकारांचे दोन आहेत, अ, सामाजिक एक आहे. असे आठ संघ मिळून हा अ, क्रिकेट सामने राबवण्यात येत आहेत. नक्कीच एकत्र अ, करण्याचं कारणच हे आहे की या सगळ्यांना एकत्रित येण्यासाठी आणि कधीतरी आपण या सगळ्यांना एकत्र आणावं आणि यांच्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम व्हावा याच उद्देशाने हे क्रिकेट सामने भरवण्यात आले. हो हो हे यावर्षी हा सीझन वन आहे आणि आपण त्याला डिक्लेअर सुद्धा केलंय. पुढच्या वर्षी हीच क्रिकेट सामने आपले सीझन टू म्हणून सेंट्रल मैदानात खेळवण्यात येणार आहे.